नमस्कार मैत्रिणींनो, सीक्रेट किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक वेगळ्या प्रकारची भरलेली मिरची. त्यासाठी इथे मी सहा ते सात मिरच्या घेतलेल्या आहेत अशा प्रकारच्या. त्या मधोमध उभा काप करून घेऊन त्यातल्या आतल्या ब्या काढून घ्यायच्या आणि त्यानंतर ह्यामध्ये भरणारं साहित्य आपण बघूया. त्यासाठी लागणार आहे आपल्याला मिरच्यांमध्ये भरणारं साहित्य बघूया. इथे मी एक मोठा बटाटा शिजवून घेतलेला आहे, बारीक स्मॅश करून घ्यायचा एक मोठा बटाटा. त्यानंतर त्यामध्ये एक छोटा कांदा बारीक, एक मूठभर कोथिंबीर, चवीनुसार मीठ घ्यायचं मैत्रिणींनो. त्यानंतर एक अर्धा चमचा धने पावडर. आता हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घ्यायचं. अशा प्रकारे मैत्रिणींनो हे मिश्रण एकत्र करून घ्यायचं आणि आपण उभ्या कापलेल्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये हे असं भरून घ्यायचं. आपल्या बोटाच्या साहाय्याने जेवढं भरता येईल सारण त्याच्यामध्ये हे सारण भरून घ्यायचं पूर्ण. अशा प्रकारे आपण सर्व मिरच्या भरून घ्यायच्या आहेत. तर मैत्रिणींनो, इथं मी फ्रा-, फ्राईंग पॅन ठेवलेला आहे. फ्राईंग पॅन गरम झालेला आहे. आता त्यामध्ये तेल घालून घ्यायचं दोन ते तीन चमचे. आता आपण भरून घेतलेल्या मिरच्या आहेत त्या ह्याच्यामध्ये लाईन लाईनमध्ये आपल्या सोडून घ्यायच्या अशा.
मैत्रिणींनो, आता दुसऱ्या साईडने आपण मिरची फिरवून घेऊया. एक पाच मिनिटं आपण दोन्ही बाजूनी भाजत भाजत मिरची उलटी उलट सुलट करून घ्यायची. तयार आहे आपली एक वेगळी भरलेली मिरची. मैत्रिणींनो, एकदा नक्की करून बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.